प्रेक्षक हो, राजकारण हा अनेकांच्या चर्चेचा विषय असतो. विशेषतः निवडणुका डोळ्यासमोर असल्या की राजकीय चर्चांना उधाण येतं. सध्या राज्याच्या राजकारणात पक्षीय प्रवेशाचा धडाका लागलाय. त्यात भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नेत्यांची आवक वाढली. जिथं सत्ता तिथं गर्दी होते हेच खरं. पण इतर पक्षातून भाजपात वाढलेली भरती भाजपाच्या निष्ठावंतांच्या राजकीय अस्तित्वाला धोका पोचवणारी आहे. येईल त्याला भाजपात घ्यायचं या धोरणांमुळं भाजपाची प्रतिमा मलिन होताना दिसते. तर भाजपाकडं पाहण्याचा सामान्य मतदारांचा दृष्टिकोनही बदलताना जाणवतोय. सत्तेचा सारीपाट जिंकण्याचा हव्यास करताना नीती, तत्व तुडवली जात आहेत याचं भान राहिलेलं दिसत नाही का? हा प्रश्न राजकीय जाणकारांना पडलाय. याबद्दलच आज आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. Bharatiya Janata party राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिस्तीत आणि संघटनात्मक विचारावर चालणारा पक्ष अशी ओळख. पण मागील 5 वर्षात या सगळ्या नीतितत्वांना गंगेच्या डोहात बुडवलं गेलंय आणि फक्त सत्ता डोळ्यासमोर ठेवून भाजपचं राजकारण सुरू आहे असं चित्र आहे. राज्याचं नेतृत्व फोडा आणि राज्य करा या इंग्रजी राजवटीच्या न्यायानंच राज्यकारभार चालवतोय असा मेसेज आणि धारणा राज्यातल्या सामान्यांच्या मनात पक्की होताना दिसते. नाही, ती झालीच आहे. तुम्ही समाजकारणात, राजकारणात कसे वागता, कशी कृती करता यावर सामान्य सुजाण नागरिक लक्ष ठेवून असतो. पण मतदारांना गृहीत धरून लोकांचं काय लोक विसरतात, म्हणून कसलीही धोरणं अवलंबणं हे जरा अतिच होतंय. भाजपावर प्रेम करणारे संघटनेतले कार्यकर्तेही सध्या हतबल झालेत. राज्यभर जे चाललंय ते किती अयोग्य आहे याची चर्चा खाजगीत होताना दिसते. पण राज्य नेतृत्वाला सगळं अलबेल आहे असंच वाटतंय आणि तसं भासवलंही जातंय. राज्याचे मूळ प्रश्न बाजूला पडलेत. लाडक्या बहिणीच्या योजनेनं राज्याचं आर्थिक कंबरडं मोडलंय. नोकर भरती रखडली आहे. कुठलाही विकासात्मक निधी नाही किंवा कामं नाहीत. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला पैसे नाहीत. राज्य दिवाळखोरीत निघतंय. शेतकऱ्यांना सरकारनं वाऱ्यावर सोडलंय. शेतमालांना भाव नाही. अवकाळीनं शेती पाण्यात गेली. मोठं आर्थिक नुकसान झालंय. राज्यात नशेखोरी वाढली. महिलांवरचे अत्याचार वाढलेत. खून, दरोडे मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं दिसून येतंय. राज्याचं गृह खातं गांधारीच्या भूमिकेत गेलंय. राज्य नेतृत्वाला फक्त खुर्ची आणि सत्ताच टिकवायची आहे का सुशासित कारभार करायचा आहे असा प्रश्न मतदार खाजगीत बोलताना विचारतायत. अलीकडंच एका सभेतून भाजपचे ज्येष्ठ नेते नितीनजी गडकरींनी एक विधान केलंय, त्याचा हा व्हिडिओ पहा.
चांगला माणूस असतो, घर की मुर्गी दाल बराबर.
त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या काय आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा.
ऐकलत म्हणजे भाजपाचे ज्येष्ठ नेते खुद्द गडकरीजी सांगतायत की जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांकडे जरा बघा, ज्यांनी पक्षासाठी अनेक वर्ष योगदान दिलंय, काल नव्यानं पक्षात ज्यांना भरती करून घेतलंय त्यांचे लाड करताना जुन्या लोकांवर अन्याय करू नका. सावजीचं मटण तेवढ्यापुरतंच जिभेला चवीचं लागतं, असं गडकरींनी भाजपातल्या पक्षीय प्रवेशावर परखडपणानं विधान केलंय. यावेळी मंचावर भाजपाचेच राज्याचे नेते बावनकुळे यांच्यासह इतरही मान्यवर उपस्थित होते. एका प्रामाणिक ज्येष्ठ नेत्याची ही निष्ठावंत कार्यकर्त्यासाठीची खदखद होती, जी त्यांनी थेट बोलून दाखवली. विकासाला मूठमाती देऊन राजकारणातच भाजपाच्या राजकीय नेतृत्वाला स्वारस्यच वाटतंय असा समज नाही, धारणा सामान्यांची झाली. राज्याच्या नेतृत्वावर यामुळं प्रचंड नाराजी वाढताना दिसते. अलीकडंच सांगली जिल्ह्यात अनेक भाजपात राजकीय पुढाऱ्यांचे पक्षप्रवेश झालेत. नजरेसमोर महापालिका निवडणूक आहेत. भाजपाच्या उमेदवाराच्या विरोधात जे विधानसभा लढले असे दोन्ही काँग्रेसचे उमेदवार आज भाजपात आलेत. पालकमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपात प्रवेश केलेल्यांना महापालिकेच्या उमेदवारीबद्दल एक विधान केलं. त्यावरून सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी महापालिकेला उमेदवारी देताना जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका घेत जाहीर पत्रकच काढलंय. त्याचं स्वागतही काही जुन्या जाणत्यांनी केलं. पण भाजप पक्षाचं राज्याचं नेतृत्व गल्लीतलेही पक्षीय प्रवेश घ्यायला हजेरी लावतायत, हे जरा अतिच होतंय अशी भावना मूळ भाजपातल्या निष्ठावंतांची झाली आहे. जे येईल त्याला घ्यायचं, विरोधक मोडून काढायचे, असं केल्यानं लोकशाही नाही एकाधिकारशाही तयार होते आणि सत्तेच्या हव्यासानं, ईडीच्या भीतीनं पक्षात आलेले किती दिवस टिकणार हाही एक प्रश्नच आहे. आज भाजपात जमा झालेली गर्दी ही सत्तेसाठी आणि लाभासाठी जमा झालेली आहे. ये पब्लिक है, ये सब जानती है. उद्या सत्ता जशी जायला लागेल तेव्हा ही गर्दी सुद्धा गायब होईल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या सगळ्याला कंटाळलेली, नाराज झालेली जनताच मतपेटीतून उत्तर देईल अशी स्थिती तयार झाली आहे. वेळीच भाजपानं डॅमेज कंट्रोल करावं, सत्तेच्या मस्तीतून भानावर यावं आणि पक्षीय धोरणांच्या कार्यपद्धतीत सुधारणा करावी
अशी अपेक्षा भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची आणि मतदारांची आहे.
तूर्त इतकंच.
तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि Satyavedh चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.